अमरावती महानगरपालिका करदात्यांचा प्रचंड प्रतिसादामुळे महानगरपालिकेने सन दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस वर्षाच्या कर भरणाबाबत वरील सर्व सवलती व सुटींसह दिनांक सात मे दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ दिलेली आहे. आतापर्यंत चौपन्न हजार नागरिकांनी मालमत्ता कर भरलेला आहे. तसेच एकूण सदतीस कोटी रुपये मालमत्ता कर जमा झालेला आहे. अमरावती महानगरपालिका क्षेत्रातील सर्वच मालमत्ता धारकांच्या मालमत्ता कर ऑनलाईन भरण्याकरिता महानगरपालिकेची website W W dot Amravati corporation dot in तथा W W Amravati M C dot in व Amravati M C dot O R G या संकेतस्थळावर विशेष व्यवस्था करण्यात आली आहे. मालमत्ता धारकांना कर भरण्याबाबत थकीत कर असल्यास विलंब शुल्क शास्ती पूर्णतः शंभर टक्के माफ करण्यात आला असून चालू कराच्या भरणावर देखील सामान्य करात तब्बल दहा टक्के सूट महानगरपालिकेतर्फे देण्यात आली आहे. यासोबतच ऑनलाईन कराचा भरणा करणाऱ्या मालमत्ता धारकांना तीन टक्के, महिलांच्या नावे असलेल्या मालमत्तेस पाच टक्के अतिरिक्त कराची सवलत देण्यात आली आहे. तसेच सौर ऊर्जा प्रकल्प, सोलर व रेन वॉटर हार्वेस्टिंग बाबत मोठ्या प्रमाणात सूट देण्यात येत आहे. सर्व मालमत्ता धारकांद्वारे आवाहन करण्यात येते की वरील संकेतस्थळावर आपला मालमत्तेचा नवीन क्रमांक नावानुसार कराचा भरणा सात मे दोन हजार चोवीस रोजी पूर्ण करून भरगच्च सुटीचा लाभ घ्यावा व महानगरपालिकेस सहकार्य करावे. महानगरपालिकेतर्फे वैयक्तिक लिंक असलेल्या नोंदणीकृत मोबाईल क्रमांकावर मालमत्ता निहाय एस एम एस पाठवण्यात आले असून त्यावरून देखील आपण मालमत्तेचे बिल डाउनलोड करून कराचा भरणा करू शकतात. आपणातर्फे यापूर्वी कराचा भरणा केला असून देखील थकीत कराची मागणी लागून आली असल्यास सर्व क्षेत्रीय कार्यालयात संबंधित दुरुस्ती करून देण्यात येत आहे. अधिकृत संकेतस्थळावर मालमत्ता सर्च करण्याकरिता महानगरपालिकेतर्फे वाजवण्यात आलेल्या नोटीस तथा देयकवरील नवीन मालमत्ता क्रमांकावर किंवा यू पी I I डीचा उपयोग करावा. Bureau report, Vidarbha news, Amravati.